नमस्कार, स्मिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत झटपट असे भगरीचे डोसे. हे डोसे आपण भगर किंवा साबुदाणा न भिजवता अगदी झटपट तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता कृतीकडे वळूया. इन्स्टंट भगरीचे डोसे करण्यासाठी मी एक वाटी भगर घेतली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता मिक्सरमध्ये याचे अगदी बारीक पीठ तयार करून घेते.
पीठ छान बारीक तयार झाले आहे.
आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. 2 चमचे दही टाकून घेते. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकही वापरू शकता. माझ्याकडे आता ताक नाहीये म्हणून मी आज दही वापरले आहे. त्याचप्रमाणे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते आहे. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता यामध्ये जरुरीनुसार थोडे थोडे पाणी टाकून मी वाटून घेते. मिक्सरमधून मी असे पीठ छान बारीक वाटून घेतले आहे. या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. यामध्ये तुम्ही दही किंवा ताक नाही वापरले तरी चालेल, पण यामुळे आपल्या डोश्याला छान चव येते म्हणून मी टाकले आहे. मी गॅसवर तवा ठेवून प्रीहीट करून घेतला आहे आणि आता यावर तूप टाकून घेते. आणि तव्यावर सगळीकडे मी तूप पसरून घेतले आहे. आता एक छोटासा डोसा मी टाकून घेते. तुम्ही हे तूप टिश्यू पेपरने देखील पुसून घेऊ शकता. आता याच्या कडेने परत तूप सोडायचे आहे. आणि डोसा करताना हे लक्षात ठेवायचे आहे की आपला तवा अगदी छान प्रीहीट झालेला हवा. तो जर व्यवस्थित गरम झालेला नसेल तर आपले डोसे जे आहेत ते चिटकून बसतात. प्रीहीट झाल्यामुळे आपला डोसा कुठेही चिकटला नाही.
मी लोखंडीच तवा वापरते आणि हा अगदी जाड तवा आहे, त्यामुळे डोसे कुठेही चिटकत नाहीत किंवा डागतही नाहीत. आता हा छोटा डोसा तयार झाला आहे. आता मी हा काढून घेते. हा डोसा काढण्याच्या आधी गॅसची फ्लेम आपण अगदी मीडियम करून ठेवणार आहोत, त्यामुळे आपल्या तव्याचे तापमान कमी होते.
त्यामुळे आपण जो पुढचा डोसा टाकणार आहे तो व्यवस्थित पसरवता येतो आणि एकाच ठिकाणी पिठाचा गोळा तयार होत नाही.
मोठा डोसा टाकून घेते आहे. अशा प्रकारे गॅसचे तापमान कमी ठेवून मी हा डोसा टाकला आहे आणि याच्या कडेने आता तूप टाकून घेते आणि मध्ये हे थोडे थोडेसे तूप टाकून घेते, म्हणजे आपला डोसा छान भाजला जातो आणि चिटकतही नाही. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम टू हाय करते आहे, त्यामुळे आपला डोसा छान भाजला जातो. बघा, लगेच निघला आहे. आता मी हा उलटून घेते. आपल्या डोशाला छान जाळी पडलेली आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित झाल्यानंतर आपण त्याची फ्लेम कमी करून घेणार आहोत आणि मग हा डोसा काढून घेणार आहोत. खालच्या बाजूने थोडासा झालेला आहे, अजून थोडा बाकी आहे, म्हणून हा अजून थोडा वेळ मी ठेवते आहे. आपला डोसा मागच्या साईडने देखील छान भाजला गेला आहे. आता मी गॅसची फ्लेम कमी करून हा डोसा काढून घेते. आता अशाच प्रकारे सगळे डोसे मी तयार करून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण त्यामुळेच तुम्हाला मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन येत राहणार आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत.